श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण करणार आहोत पालक पनीर अगदी सोप्या पद्धतीने, सगळ्यांना खायला आवडेल अशी. हा पालक छोटासा बघा, छोट्या पानांचा हा पालक आहे. ही मी दोन जुडी घेतलेली आहे आणि शंभर ते दीडशे ग्रॅम पनीर, त्यानंतर मिरची तीन ते साडेतीन मिरच्या मी वापरल्या आहेत. ॲक्च्युली अर्धी तुटलेलीच होती म्हणून ती साडेतीन मिरच्या, छोटा टोमॅटो, कोथिंबीर, कडीपत्ता फोडणीसाठी, लसूण चार ते पाच पाकळ्या आहेत, एक एक ते दीड इंचाचा आल्याचा तुकडा. छोट्याशा पातेल्यात हे पालक हलकंसं एक कडमध्ये शिजवून काढणार आहे. नंतर त्याची ग्रेव्हीच करायची आहे आपल्याला, पण एक हलकासं कड काढून घेऊया. हे पहा, कड काढायला ठेवलं आहे आपण. एकीकडे आपण वाटपाची तयारी करून घेऊ. वाटपासाठी आलं जरासं चिरून घेते, बारीक बारीक काप असले की वाटायला बरं. तसंच लसणाचंही, कारण लसणाच्या पाकळ्या जरा मोठ्या आहेत. मिरची, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर, एक दोन ते तीन पानं कढीपत्त्याची वाटून घेऊया. यामध्येच मी थोडंसं जिरं घालून घेणार आहे वाटपामध्येच, त्याने एक वेगळी चव येईल. त्यासोबतच धणे जिरे पूड. आता हे मिश्रण आपण वाटून घेऊ. हे पहा, मिश्रण आपलं तयार आहे. आता एकीकडे आपण पनीर तळण्यासाठी तयारी करू.
हे पहा, इथे आपला पालक हा बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. आता हा आपण थोडंसं थंड करून मिक्सरमधनं ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. तापेपर्यंत मी पनीरचे हे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. थोडंसं आधी तेल वापरून घेऊया, नंतर लागेल तसं आणखीन थोडं थोडं तेल आपण घेत जाऊ. मी याला काहीही आता या पनीरला मीठ वगैरे काहीच लावून नाही घेतलं आहे, कारण पालकच्या भाजीत मिठाची गडबड बऱ्याच वेळेला होते, कारण पालकमध्येच आधी भरपूर प्रमाणात मीठ आपल्याला असतंच. हलके शॅलो फ्राय करून घ्यायचे ते पनीरचे तुकडे आपल्याला. मी जास्त डार्क फ्राय नाही करणार आहे, हलकेसं शिजवून घेतलं तेलामध्ये, कारण आपल्याला ते खरपूस भाजले असल्यामुळे कधीकधी त्या पालक पनीरला हवी तशी चव येत नाही. आणि आपण ह्याच्यात कोणतेही प्रिझर्वेटिव्ह मसाले किंवा कोणतीही साय वगैरे न वापरता साधी सोपी असल्यामुळे पनीरसुद्धा जास्त डार्क फ्राय करणार नाही मी. तुम्हाला आवडत असेल तुम्ही नक्की डार्क फ्राय पनीर खाऊन शकता. पनीर फ्राय होईपर्यंत आपण पालक गाळून घेऊया वाटायची तयारी करायसाठी. हे पाणी आपण फेकून नाही देणार आहोत, कारण या पाण्याचा पण आपण त्या भाजीत उपयोग करणार आहोत. हे पहा, पालक असे शिजून घेतल्यावर हे असं दिसतंय. आणि पनीर आता काढून घेऊ.
कढई बंद करून ठेवू. आपण नंतर याच कढईत भाजी फोडणीला घालणार आहोत. आता ह्या आपल्या मिश्रणात जे वाटून ठेवलं होतं त्यातच आपण आता ही पालक शिजून घेतलेला जो आहे तो घालून घेऊ. हे पहा, ह्याने आधीच्या मिश्रणातच पालक छान मिक्स होऊन जाईल. Wait two minutes. आपलं वाटप तयार झालं आहे. हे पहा, त्याच मिश्रणात हे वाटप एकजीव झालं. पालक असा छान हिरवा रंग आलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. आधीचंच तेल असल्यामुळे फार काही तेल घेत नाही आहे मी. आधी कढीपत्ता घालून घेऊ त्यात, हिंग, आता आपलं मिश्रण यात घालून घेऊ. यात आपण एक मोठा चमचा धने जिरे पूड घालून घेऊ, पाव चमचा हळद. तिखट मी नाही वापरत आहे कारण आपण ऑलरेडी तीन ते चार मिरच्या वापरलेल्या आहेत, तीन ते साडेतीन सॉरी. चांगलं परतून घेऊ आपण थोडंसं.
छान असा हिरवा रंग आलाय. दोन मिनटं हे आपण शिजून घेऊ. दोन ते तीन मिनटं झाले, छान असा तवंग आला आपल्या भाजीला. आता आपण आता मीठ घालून घेऊ. मीठ थोडंसं कमीच वापरायचं आहे, कारण पालकमध्ये मीठ ऑलरेडी असल्या कारणाने. आता ते जे पालकचं पाणी होतं ते मी यात वापरते. ते पाणी यात वापरल्याने आता ते पाणी वापरल्याने असं होईल की ते मीठ छान मेल्ट होईल. आणि आत्ताच आपण पनीरही त्यात वापरणार आहोत. पनीर घालून घेऊ. आता हे पहा, ह्यात कोणतंही दही, कोणतंही प्रिझर्वेटिव्ह, काही क्रीम वगैरे मी नाही वापरलं आहे. त्यामुळे हे जे पाणी आता आपण वापरलं आहे ते पनीर सोकून घेईल, आपोआप त्या पनीरला मीठही लागेल आणि आपली रिअल चव अशी त्या पालकची पनीरला येईल. गॅस फास्ट करून जरासं आपण भाजीला कड काढून घेऊ. हे पहा, छान बदबदून कड यायला सुरुवात झाली आहे. आणखीन एक पाच मिनटं आपण भाजी शिजवून घेऊ. भाजीला छान असा तवंग आलेला आहे. आपली भाजी छान शिजत आलेली आहे. बस आणखीन दोन मिनटं पाणी आटेपर्यंत. पाणी आटलं की आपली भाजी तयार. आपली भाजी छान तयार झालेली आहे. हे पहा, आता आपण यावर आवडीप्रमाणे कोथिंबीर घालून घेऊ. ज्यांना नसेल आवडत त्यांनी नाही घातली तरी चालेल, पण कोथिंबीरमुळे एक वेगळी चव भाजीला येते.
आपली भाजी तयार. आता सर्व करू. ही भाजी आपण पोळीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकतो. खूप चवीला छान साधी सोपी रेसिपी तयार आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.